मुरंबा मालिकेमध्ये पाहायला भेटते की अक्षय हा रमाला चहा घेऊन येतो आणि तो तिला बोलतो, तू उठली असशील तर हा चहा घे. त्यावर रमा बोलते, तुम्ही जर का फ्रेंच स्त्रीच्या कॉफीला नाही म्हटलंय तर नक्कीच काहीतरी झालं. तेव्हा अक्षय बोलतो, मी म्हटलं ना मला सांगायचं नाही की फक्त तू इथून जा. त्यावर रमा पुन्हा बोलते, ठीक आहे जाते, पण मला यामागचं कारण सांगा. त्यावर अक्षय बोलतो, मी नाही सांगणार. मग का? मग रमा पुन्हा बोलते, मग मला नाही जायचं इथे. त्यावर अक्षय बोलतो, तुझ्यामुळे तारा आणि पार्थ चिडले होते, तुझ्यामुळे मी तारावर हात उचलला, तुझ्यामुळे मला माझी मानसिकता बुडाली आहे. जर तुला आरोहीला भेटायचं असेल तर तू शाळेत भेट. आतापर्यंत जे काही घडलं ते सर्व काही तुझ्यामुळे घडते, त्यामुळे तू इथून जा, असं अक्षय हा रमाला बोलत असतो. आता पुढे काय होणार, हे रमा जाणार की नक्की काय होणार हे पाहण्यासाठी नक्कीच पाहत राहा मुरंबा मालिका आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.